नमस्कार मैत्रिणींनो, मी संगीता दोहा कतारमधून. उद्या आहे सोमवार. तर मला प्रश्न पडलेला की मी दरवर्षी मुंबईत असते, महाराष्ट्रात असते आणि मुं मंदिरात जाऊन पूजा करते. मग मी माझ्या मुलीला म्हटलं की मला पिंड बनवून दे ना. तर ती ह्या कामामध्ये खूप हुशार आहे. तर तिने मला ताबडतोब लगेचच अशी पिंड बनवून दिली. पाहू शकता तुम्ही किती सुंदर पिंड बनवली बघा ना. ती जॉब करून आली आणि जॉबवरनं येऊन तिने हे काम केलं. इकडे पाहिजे होती बेलाची पानं. बघा मिस्टर दोन दिवस फिरले आणि त्यातून मला मोजून चार पानं मिळाली. बघा इथे विकत भेटतं पण कसं भेटतं बघा. यातून मोजून मला एवढी एवढी पानं चांगली निघाली. पाहू शकता तुम्ही की इच्छा होती ती भेटली, पूर्ण झाली. आणि हा गजरा बघा, हा गजरा कितीचा आहे? तीनशे रुपयाचा. मला हे दाखवायचं कारण एवढंच की भेटतं बाहेरगावी पण महाग पण असतं आणि कधी कधी तिकडनं येतं इंडियातून, म्हणून बघा ना खराब झालेलं आहे. बघा फुलं कशी खराब झालीत, पण तीनशेचं आहे, पण भेटून गेलं तीच खूप मोठी गोष्ट आहे. हे बघा फुलं वगैरे सगळी मिळाली आणि सुरू केली पूजेची तयारी. हे बघा एवढ्या बेलात मोजून मला तेवढी पानं निघाली की माझी इच्छा होती मला बेलाची पानं पाहिजे. तर माझे मिस्टर दोन दिवस मॉल फिरत होते आणि शेवटी त्यांनी घेऊन आले. आणि आणलं तर आणलं तर माझं डोकं पण गरम झालं की ही अशी पानं आहेत म्हणून. पण महादेवाला आवाज दिला आणि शोधली तर एवढी पानं निघाली मला त्यातनं. खरंच म्हणतात ना, इच्छा तिथे मार्ग. माझं तर नेहमीच असतं हे वाक्य की इच्छा असते माझी आणि ती खरंच पूर्ण होते. हे बघा झाली पूजेची तयारी सगळी. मध घेतलं, पाणी घेतलं, दूध घेतलं आणि ही बघा आपली पिंड रेडी आहे. आता बसते पूजेला. रांगोळी काढली साधीच. कशी पिंड झाली कळवा हा मला तुम्ही. आणि बघा आसनशिवाय कधीच बसू नका. पहिले कुठल्याही पूजेला बसताना या साधनेला बसताना पहिले आसन घ्या. आसनशिवाय पूजा पूर्ण होत नाही. तुम्ही आसन घेतल्याशिवाय कधीच पूजेला बसू नका. ही बघा झाली आपली पूजा. मुलगी अभिषेक करते. दूध पाण्याचा अभिषेक केला, संकल्प घेतला सगळं. सर्वात पहिले तर संकल्प घेतला आणि मग दूध पाण्याने अभिषेक केला. ही मुलगी करते अभिषेक. तिला पण खूप देवाची आवड आहे. खरं म्हटलं तर माझ्या पूर्ण परिवाराला आणि लहानपणापासून त्यांच्यावर हे संस्कार दिलेत मी की पूजापाठ करा आणि देव आहे तर सर्व काही आहे. आणि आम्हाला क्षणाक्षणाला अनुभव येतात की देव आहे म्हणून आज आम्ही इथपर्यंत पोचलो आहे. की किती गरिबीतून आम्ही आज इथपर्यंत पोचलो आहे फक्त आणि फक्त देवामुळे आणि माझ्या सद्गुरू माऊलींमुळे. हे बघा, आणि बेलाची पान कधी व्हायचं झालं ना तर उपडं व्हायचं. महादेवांना बेल कधीच सरळ नाही व्हायचा. अशा पद्धतीने बेलाचं पान वाहिलं, पूजा झाली.
मुलीची पूजा झाली आणि आता मी पूजा करून घेतली. आणि शिवामूठ देताना बघा मंत्र आहे, शिवामूठ अशी द्यायची. कधी पण शिवामूठ महादेवांना अशी व्हायची. शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, माझ्या मनातील इच्छा पूर्ण कर रे देवा, हा मंत्र म्हणायचा. हा मंत्र म्हणा. आणि तीन मुठी टाकतात, कोण एक मूठ टाकतं, कोण तीन मूठ टाकतं, पण शिवामूठ अशी व्हायची महादेवांना कधीही. ही बघा झाली पूजा. पाहू शकता तुम्ही पूजा कशी वाटते मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. आणि पूजा तर झाली, त्याच्यानंतर आरती केली आणि पोथी वाचायला विसरू नका. सोमवारची ना पोथी आहे, म्हणजे कथा आहे, शिवामुठीची कहाणी, ती वाचायला विसरू नका. कहाणी संग्रह म्हणून एक पुस्तक मिळतं बघा, मागून घ्या तुम्ही आणि ती कहाणी वाचा. ती कहाणी वाचल्याशिवाय ना आपण एवढी पूजापाठ करतो ना त्याला फळ नाही मिळत आहे. ती कथा वाचाल ना तुम्ही प्रत्येक सणाची, प्रत्येक याची एक एक कथा आहे, ती कथा वाचाल ना त्याचं पूर्ण फळ मिळतं आपल्याला. आपण एवढं जीव तोडून उपवास करतो, एवढं सगळं करतो, मग एक कहाणी वाचायला काय प्रॉब्लेम ना. कहाणी पुस्तक नसेल तर गुगलवरती सर्च मारा, शिवामुठीची कहाणी, सोमवारची कहाणी, श्रावणातल्या सोमवारची कहाणी, तुम्हाला कहाणी कहाण्या येऊन जातील तुम्हाला. आणि आम्ही कहाणी वाचून घेतली, आरती केली. अशा प्रकारे सोमवार म्हणजे श्रावणातला पहिला सोमवार आणि सगळ्यात महत्त्वाचा सण <laughs> आमच्याकरता तर, आणि असा साजरा केला. दुधाचा आणि मधाचा नैवेद्य दाखवला मी. दूध, मध आणि केळ्यांचा नैवेद्य दाखवला आहे. आणि याहून काय राहत असेल तर मला कमेंटमध्ये कळवा, पुढच्या सोमवारी ते पूर्ण करेल. पुढच्या सोमवारी शिवामूठ तीळ आहे, विसरू नका. आणि तो मंत्रही विसरू नका. शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, माझ्या मनातील इच्छा पूर्ण कर रे देवा, हा मंत्र बोलून सरळ मूठ धरायची आणि महादेवाला व्हायची. खरंच तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होतात, तुम्ही करून बघा. कशी वाटते पूजा मला नक्की कळवा कमेंट्समध्ये. मनाभावाने करतो, जेही करतो, परदेशात असून पण जेही करतो ते सगळं मनाभावे करतो, खूप मनापासून करतो. आणि खरंच आमची इच्छा असते ना, मला भेटून जातात वस्तू. पांढरं फूल हवं होतं तर पांढरं फूल नाही भेटलं, गजरा आणला माझ्या मिस्टरांनी. आणि ती रुद्राक्षाची माळ आहेत ना, माझ्या मिस्टरांच्या इथे नेपाळची मुलं कामाला आहेत, त्यांनी मला अक्षरशः दोन माळी आणून दिलेल्या आहेत अशा रुद्राक्षाच्या. बघा ना, रुद्राक्षाची माळही भेटली पिंडीला व्हायला आणि सफेद फुलाच्या ऐवजी गजरा मिळाला आणि बेलाची पानंही मिळाली. खरंच मी खरंच नेहमी thank you बोलते देवाला, खरंच thank you बोलते, कारण की खरंच ना इच्छा असते ना, ती इच्छा माझी पूर्ण होते.
व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला.
व्हिडिओ आवडल्यास.